Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सोमवारी जालना शहरातील कत्तलखान्यांवर मोठी कारवाई करण्यात आली. विविध हिंदू संघटनांनी जालना महानगरपालिका मुख्यालयात निदर्शने केली होती आणि शहरात सुरू असलेले बेकायदेशीर कत्तलखाने तात्काळ बंद करून पाडण्याची मागणी केली होती. या संदर्भात संघटनांच्या प्रतिनिधींनी पोलीस अधीक्षक कार्यालयात निवेदन सादर केले. जनभावना लक्षात घेऊन जालना महापालिकेने सोमवारी सकाळी लेदर मार्केटमधील तीन कत्तलखाने पाडण्याची कारवाई केली. हे कत्तलखाने महापालिकेचीच होती, जी जीर्ण अवस्थेत होती. सकाळी 8 वाजता महापालिकेचं पथक कडक पोलीस बंदोबस्तात घटनास्थळी पोहोचलं आणि कारवाईला सुरुवात केली. दुपारपर्यंत तीनही कत्तलखाने पूर्णपणे उद्ध्वस्त करण्यात आली. शहरातील कायदा आणि सुव्यवस्था राखणे आणि कोणत्याही प्रकारच्या बेकायदेशीर कृतींना आळा घालणे हे या पावलाचं उद्दिष्ट असल्याचं प्रशासनाचं म्हणणं आहे. स्थानिक नागरिकांनीही या कारवाईचं स्वागत केलंय. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विलास गायकवाड, जालना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.